सोलापूर शहर जिल्हा मातंग समाज कृती समितीच्या वतीनं एमपीएससी परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
मातंग समाज कृती समिती सोलापूर शहर जिल्हा यांच्या वतीनं एमपीएससी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार रमेश बोराडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. एमपीएससी उत्तीर्ण सरोजिनी ज्योतिराम भोजने, संजीवनी ज्योतिराम भोजने आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील एकरुख येथील मुकुंद बाळासाहेब होळकर, मार्डी येथील विजया नारायणकर यांचा सत्कार राधाशंकर भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. मातंग समाज समिती पदाधिकाऱ्यांच्या हस्ते उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या पालकांचाही फेटा बांधून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी युवराज पवार आणि ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं, तर एमपीएससी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
सगळ्यात माझे महत्वाची माझी फॅमिली, म्हणजे माझे आजोबा असतील आणि माझे वडील, त्यांच्यामुळे इथपर्यंत पोहोचले. आणि सर्वांनी शिकावं. सगळ्यात जास्त महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपले पालक. पालक सगळ्यात महत्वाची गोष्ट. त्यांनी जर सपोर्ट केला तर आपण, आपला समाज किंवा आपण नक्कीच पुढे जाऊ. दोन शब्द संपवते.
आयोजित केलेल्या कार्यक्रमात आमचं एवढं कौतुक केल्याबद्दल मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. आणि समितीशी म्हणजे हा माझा पहिलाच सत्कार आहे असं नाही, याच्या अगोदरही मी जोडल्या गेलेलो होतो. याच्या अगोदरही मला तुम्ही म्हणजे प्रोत्साहन केलेलं आहे, कौतुक केलेलं आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि मला दोन शब्द बोलायची संधी दिल्याबद्दल.
आदर सत्कार केला त्याबद्दल प्रथमतः शैलेश सर आणि माझे इतर इतर वडीलधारी व्यक्ती यांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही जे मुली म्हणजे मुलींना, महिलांना जे मोटिवेट करता असं सिलेक्शन झाल्यामुळे, ते ही खूप चांगली गोष्ट आहे. यामुळे इतर महिला इन्स्पायर होतील आणि त्यांच्यात देखील असं काहीतरी चांगलं करून दाखवण्याची इच्छाशक्ती निर्माण होईल. त्यामुळं हे तुम्ही जे आज आम्हाला बोलवलं आणि आमचा सत्कार केला, आदर केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
मुलींना शिक्षण देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभा करणं हे पालकांची खरी कसोटी आहे. आज सुद्धा मुली 12वीच्या शेवटचा पेपर दिल्यानंतर घरी व्यवस्थित येतील का नाही याची शाश्वती नाही आहे. मुलांना, आई वडिलांना त्याची चिंता आहे. मुली शिक्षणाला बाहेर पडल्यानंतर त्या कॉलेजमधून घरापर्यंत व्यवस्थित येतील का नाही अशी परिस्थिती सध्याची आहे. अशा परिस्थितीत, अशा वातावरणात आपण आपल्या मुलांना, मुलींना शिक्षण देऊन चांगल्या पद्धतीनं सक्षमपणे उभा करतोय, ही खरोखरच आपल्या धाडसाची आणि धैर्याची खरोखर कसोटी आहे.
राजू क्षीरसागर यांनी आभार मानले. या प्रसंगी श्रीकांत देडे, प्रभाकर कांबळे, मसुदेव रणदिवे, आदिनाथ उडानशिवे, विकी पवार, महेश जाधव, रमेश पाटोळे, शंकर भोसले, शिवाजी गायकवाड, हिरा अडगळे, महेश भालेराव आदींची उपस्थिती होती.